ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
MIDC chemical कंपनीत झालेल्या भीषण स्फोटात 8 जण मृत्युमुखी पडलेत, तर 60हून अधिक गंभीर जखमी आहेत. त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत देण्याची घोषणा केली आहे. तसंच त्यांनी आज एम्स रुग्णालयात उपचार घेत असलेल्या जखमींची भेट घेऊन विचारपूस केली. राज्यातील MIDCमधील कंपन्यांची आता अ, ब आणि क अशी वर्गवारी करण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्या पार्श्वभूमीवर प्रदूषण नियंत्रण, औद्योगिक, औद्योगिक सुरक्षा, कामगार विभाग यांच्याकडून आढावा घेण्यात येणार आहे. डोंबिवली MIDCतील धोकादायक कंपन्या तात्काळ बंद केल्या जाणार आहेत. ज्या कंपन्यांना बदल करायचे नाही ते उद्योग शहराबाहेर भूसंपादित केलेल्या जागेत स्थलांतरित केले जातील, अशी माहिती त्यांनी दिली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.